श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या म्हणजेच शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. आता ही आहे विकट संकष्टी चतुर्थी आणि ही चैत्र महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. तर चतुर्थी जी आहे तर ती सत्तावीस तारखेला आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या जीवनातले जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रगती कुठेच थांबू नये यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. प्रत्येक आईला वाटतं की ह्या ज्या आत्ताच्या धावपळीचं जीवन आहे, ह्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्या मुलाने खूप प्रगती करावी, त्यांनी अभ्यासात मागं राहू नये, मुलं मोठी असतील तर नोकरीमध्ये, त्यांच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीमध्ये प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलांनी मुलींनी खूप प्रगती करावी. तर त्यासाठीच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं पूजन करणं तितकंच गरजेचं असतं. गणपती बाप्पा विघ्नेचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, तर सर्व संकट जे आहेत तर ते दूर करत असतात. आईने मुलांसाठी गणपती मंदिरामध्ये ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातले जे काही संकट आहे तर ते दूर होतील. आता जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, सुतक पिरियड्स नसेल तर तुम्ही करू शकता. आता जर गणपती मंदिर तुमच्यापासून थोडंसं लांब असेल तर मग काय करायचं, तर बघा शक्यतो करून मंदिरामध्येच करण्याचा उपाय प्रयत्न करा. कारण का बघा, मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते ना, तर ती तेवढी सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये नसते. आपल्या घरामध्ये थोडं तरी भांडण कटकट होत असते, त्यामुळे ती थोडीफार निगेटिव्ह एनर्जी ही घरामध्ये असतेच. पण जी मंदिरामध्ये ऊर्जा असते, आपण स्वतः मंदिरामध्ये जातो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कधी वाईट विचार असतात का, तर अजिबात नाही. तर त्यासाठीच आपल्याला ही हा जो उपाय आत्ता सांगत आहे तर तो शक्यतो करून मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, पंचामृतने करू शकता. ओम गम गणपती म्हणत म्हणत तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकावन्न वेळेस अभिषेक करू शकता. फक्त पाण्याने अभिषेक केलेला असेल तर हे जे तीर्थ आहे तर ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. याने मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. मुलं पित नसतील तर आपण ज्या ठिकाणी पाणी भरून ठेवतो, हंड्यामध्ये म्हणा किंवा मटक्यामध्ये म्हणा, तर त्यामध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. मोदक ठेवायचा आहे. मोदक शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा, तोही शक्य नसेल तर फक्त साखर ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने सर्व हा जो ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या झाल्या की ना त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना शक्य झाले तर मुलांना सोबत घेऊन जा, नाही शक्य तर तुम्ही फक्त एकटे गेले तरीही चालेल. काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला अख्खे सकट जे मूग असतात बघा, हिरवे मूग, डाळ नव्हे, अख्खे सकट हिरवे जे मूग असतात तर ते त्या वाटीभर मूग मूग घ्यायचे आहेत. त्याच्याबरोबर एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि पिवळ्या कलरचं एखादं फूल असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. हे सर्व घेतलं की त्यानंतर तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिरामध्ये जर गाभाऱ्यामध्ये प्रवेश करून देत नसेल तर तुम्ही मंदिराच्या जे उंबरठा असतो तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, ही जी वाटी आहे मुलांना जर तुम्ही सोबत घेऊन गेलेले असेल तर मुलांच्या डोक्यावरनं सात वेळेस तुम्हाला फिरवायची आहे आणि माझ्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या सर्व नष्ट झालेल्या आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून ही जी वाटीतले मूग आहेत तर ते तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता मुलांना जर सोबत घेऊन गेलेले नसाल तर मग घरूनच ती वाटी मुलांच्या मुलींच्या डोक्यावरनं तुम्हाला फिरवायची आहे आणि ती जे मूग आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन मध्ये अर्पण करायचे आहे. त्यांच्या चरणांजवळ अर्पण जर केले तर यापेक्षा चांगली गोष्ट असूच शकत नाही. तर त्यांच्या चरणांजवळ अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दुर्वा अर्पण करा, फुलं अर्पण करा. जर एखादा दिवा घेऊन गेलेले असेल तर दिवा अर्पण करा आणि तिथे गाभाऱ्यामध्ये बसूनच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला अजिबात विसरू नका. मुलांना शक्य असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो संकष्टी चतुर्थीला उपाय आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. याने मुलांच्या जीवनात कधीच कोणत्याच अडचणी येत नाही. त्याचबरोबर त्यांचा जो बुधग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो कमजोर बुधग्रह खूप मजबूत होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.